दिल्ली इथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं सा अनावरण आज मान्य राज ठाकरे यांच्या हस्ते साहित्य परिषदेमध्ये होत आहे त्यानिमित्ताने साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष माननीय माननीय सबनीस, डॉक्टर सदानंद मोरे लक्ष्मीकांत देशमुख महामंडळाचे कोषाध्यक्ष जी पागे उपाध्यक्ष गुरैया स्वामी या संस्थेचे सरहदचे प्रमुख संजय नाहार परिषदेच्या प्रमुख कार्यवाह सुनीता पवार कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी आमचे उपाध्यक्ष राजू बर्वे आज या ठिकाणी रामदास कुटाणे उपस्थित आहेत राजन लाखे संजय सोनवणी शिरीज चिटणीस विदा पिंगळे मी मान्य राज ठाकरे यांचं महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये अतिशय मनसे स्वागत करतो आणि त्यांच्याविषयी विशेषतः साहित्य संस्थांना आणि मराठी विषयक काम करणाऱ्या संस्थांना विशेष आस्था वाटते आहे याचं कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नुकताच मिळालेला आहे पण त्यासाठी पहिलं पत्र राजकारण्यांच्या वतीने पाठवण्याचं श्रेय हे राज ठाकरे यांना आहे हे अवश्य म्हणून केलं पाहिजे औदरला जे साहित्य संमेलन झालं पंच्याहत्तरावर ज्या संमेलनाचा मी अध्यक्ष होतो त्या संमेलनाच्या समोर अपोला मान्य राजसाहेब ठाकरे हे त्यावेळी उपस्थित होते आणि प्रत्यक्ष पंतप्रधानांच्या सभेमध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे हे ठणकावून सांगण्याचं सामर्थ्य हे त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे त्यांचं साहित्य परिषदेमध्ये आज येणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे माननीय राजजी ही संस्था एकशे एकोणीस जुनी आहे साली आणि न्यायमूर्ती यांनी ग्रंथकार संमेलनं सुरू केली ही ग्रंथकार संमेलनं काही कारणामुळे बंद पडत होती तेव्हा एखाद्या संस्थेच रूप जर या संमेलनाला दिलं आणि एखादी संस्था या संमेलनाच्या पाठीशी उभी केली तर हा प्रवाह सातत्याने पुढे जात राहील असं त्यावेळेस लोकमान्य टिळकांना वाटलं आणि पुण्यामध्ये जे चौथं ग्रंथकार संमेलन झालं एकोणीसशे सहा साली त्या संमेलनाच्या समारोपामध्ये साहित्य सम्राट केळकर यांनी महाराष्ट्र साहित्य परिषद आज रोजी स्थापन झालेली आहे अशी घोषणा केली आणि लोकमान्य टिळकांनी उठून त्या घोषणेला पाठिंबा दिला तेव्हापासून गेली एकशे एकोणीस वर्ष मराठी भाषा साहित्य समीक्षा आणि संस्कृती यांच्या जतन आणि संवर्धनासाठी ही संस्था कार्यरत आहे अनेक थोर साहित्यिकांनी आपल्या आयुष्यातला बहुमोल वेळ देऊन वाङ्मय सेवकांची भूमिका बजावत या संस्थेला पुढे नेलेला आहे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना एकोणीशे एकसष्ट मध्ये झाली ती देखील दत्तोवामन कोदार यांच्या पुढाकाराने झाली त्यावेळेला ते साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष होते पण त्यापूर्वी जी पंचेचाळीस साहित्य संमेलन झाली त्यावेळेला शासनाचं अनुदानही नव्हतं ती स्वतःच्या जीवावरती घेण्याचं काम हे महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलेलं आहे आणि विचारवंतांचा आवाज हा कायम बुलंद केलेला आहे हे वैचारिक मोकळेपणा आणि उदार मतवाद झोप असणार आहे त्यामुळे जसे इथे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि पुभा भावे यांच्यासारखे हिंदुत्ववादी विचारांचे साहित्य संमेलनाध्यक्ष झाले तसे वसंतराव बापट साने गुरुजी यांच्यासारखे समाजवादी विचारांची पाठराखण करणारे संमेलनाध्यक्ष देखील झाले हा जो वैचारिक मोकळे आहे की जो महाराष्ट्राचं एक वेगळेपण सिद्ध करणार आहे तो आज कुठेतरी हरवताना दिसतोय आणि या पार्श्वभूमीवरती विचारवंतांचा आवाज कायम बुलंद करण्याचा आणि लेखकांची खंबीरपणे पाठराखण करण्याचं काम हे महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलंय याचा अतिशय आनंद होतोय आज दिल्लीमध्ये जे संमेलन होतंय ते संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर होणार पहिलं संमेलन आहे आणि सत्तर वर्षानंतर ते संमेलन होत आहे कालच आपल्याला आनंदाची बातमी मिळाली की लोकसाहित्याच्या आणि लोकसंस्कृतीच्या अतिशय गाड्या अभ्यासात डॉक्टर तारा भवाळकर यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे हा सुद्धा एक अतिशय चांगला योग आलेला आहे आणि त्यामुळे तर्कतीर्थांच्या <प्थाँगागागागागागागागागागागागागागागागाग> नंतर या संमेलनाचा अध्यक्ष पण कोण भूषवणार असा जो एक विचार मनामध्ये होता तर ताराबाई भवाळकर असं एक समर्थ नाव त्यामध्ये मिळालेलं आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळं जी एक प्रकारची मरगळ आलेली आहे आज केवळ अस्मितेचा विषय तो अभिमानाचा विषय होता आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सातत्याने सांगत होती की कि ते किती कोटी रुपये मिळणार आहेत याच्याशी आम्हाला घेणं देणार नाही आमचा तो अधिकार आहे आणि आमची भाषा जर सर्व निकष पूर्ण करत असेल तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेने सुद्धा या सगळ्या चळवळीमध्ये खालीचा वाटा उचलला आमच्या साताऱ्याचे विनोद कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही पंतप्रधान कार्यालयाला एक लाख पत्र पाठवली महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना पत्र दिली राजकीय इच्छाशक्तीला आव्हान करण्यासाठी सगळ्या राजकीय नेत्यांच्या भेटी घेतल्या एवढंच नव्हे तर आझाद मैदानावरती धरणे आंदोलन केलं साहित्य परिषदेने दिल्लीमध्ये जाऊन देखील धरणे आंदोलन केलं महाराष्ट्रातल्या एखाद्या साहित्य संस्थेने दिल्लीच्या राजधानीमध्ये जाऊन भाषिक प्रश्नासाठी आंदोलन करण्याची ही घटनाच ऐतिहासिक होती म्हणजे विचारवंत रस्त्यावरती उतरत नाहीत असं नेहमी म्हटलं जातं पण तो देखील भाग महाराष्ट्र साहित्य परिषदेने करून दाखवलेला आहे तर अशी समृद्ध परंपरा असलेल्या आज या सारस्वतःच्या मंदिरामध्ये आपण आले आहात मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि हे व्यासपीठ जरी छोटं असलं सभागृह जरी छोटं असलं तरी इथला इथे जो विचार व्यक्त केला जातो त्याची महाराष्ट्राला दखल घ्यावी लागते हे आजवरच्या एकशे एकोणीस वर्षाच्या इतिहासामध्ये दिसलेलं आहे संजय नाहल हे अतिशय उत्तम रीतीने दिल्लीतलं संमेलन म्हणजे महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय होईल अशा पद्धतीने त्याचं आयोजन करत आणि त्याच्या बोधचिन्हाचं अनावरण आज आपल्या हस्ते होत आहे याविषयीचा आनंद व्यक्त करतो आणि सर्व संमेलनाध्यक्ष पूर्वाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद आपण सगळे राजसाहेबांना ऐकायला आलेला आहात म्हणून माहीत आहे तर दोन मिनटं भावना व्यक्त करतो जसं आता मिलिंद जोशी सर म्हटले की भारतीय असंतोषाचे जनक ज्यांना म्हटले जाते त्या लोकमान्य टिळकांपासून त्यांनी सामाजिक सुधारणा आधी केली पाहिजे आणि मग मग देश स्वातंत्र्य केलं पाहिजे अशी भूमिका ज्यांनी मांडली ते रानडे असतील आगरकर असतील गोखले असतील अशी परस्पर टोकाच्या विरोधाचे विचार असणारी माणसंसुद्धा सुद्धा या या सभागृहाशी किंवा साहित्य संमेलनाशी जोडली गेली आहे आणि आज राजसाहेबारे मी त्यांना विचारलं तर ते मी पहिल्यांदा आलो तर या देशाची दिशा बदलण्याची क्षमता असलेली माणसं या सभागृहाशी संबंधित होती मग इथं केवळ बोललो के आणि आपण पुढे गेलो असं नाही महादेव गोविंद रानडे यांनी जेव्हा ग्रंथकार संमेलन सुरू केलं तर त्यांनी सांगितलं की वादविवाद हा निकोप महाराष्ट्रासाठीच्या विचारांचा पाया असला पाहिजे आजही महाराष्ट्रामधली सर्वात गाजलेली जी वक्तृत्व स्पर्धा असती ती वादवाद स्पर्धा असती ती राणेंच्या नावाने असते पण त्याबरोबर ते हेही म्हटले होते त्याला द्वेषाची आणि शत्रुत्वाची किनार असतं का म्हणून तर नचीम केळकरांचा फोटो आहे तर नचिम केळकर एक किस्सा सांगितला जातो की जेव्हा लोकमान्य टिळकांना भेटायला गांधी आले तेव्हा नचिम केळकर खाली थांबले होते केसरीवाड्यात आणि गांधी रांगेतनं उतरले आणि उतरल्यावर नचिम केळकर त्यांना म्हटले की ॲट द एंड यू रीच ॲट युअर एनिमिस प्लेस तुम्ही तुमच्या शत्रूच्या ठिकाणी शेवटी आलेला आहात त्याच्यावर गांधी थांबले दोन चार मिनिटं आणि म्हटले नो आय रीच माय प्लेस म्हणजे आपल्या विरोधकाला शत्रू मानात असतं ही एक वैचारिक परंपरा या सभागृहात पाळली गेली किंवा जी होती जी आता जसं मिलिन जोशी सर म्हटले की दुर्मिळ आहे अशा काळात तिथे राजसाहेब आलेले म्हणजे दोन टोकाच्या विचारांना महाराष्ट्रासाठी एकत्र आलं पाहिजे आणि नुसतं महाराष्ट्रासाठी नाही आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्ली ते त्यात महाराष्ट्र हीतात एक ओळ आहे दिल्ली दिल्लीचे हित राखतो महाराष्ट्र माझा यमुनेचे पाणी आपण त्यांना हे म्हणतो की भीमतडीचे पाणी यमुनेला पाच त्या संमेलनाच काल कोणीतरी म्हटलं की या अभिजात दर्जा जो मिळालाय मराठी भाषेचा तो देण्यामाग राजकारण आहे आता स्वल्पविराम चिन्ह जर नीट केलं तर राजकारण आहेच आणि जेव्हा लोगोची निवड झाली अनेक कलात्मूक लोगो आले होते प्रसाद गवळी इथं बसले राजसाहेबांनी जो लोगो निवडला तर तो लोगो मुद्रा आणि पेनाची नीप होती तर त्या लोगोला हे सांगायचं होतं यावेळी जे दिल्लीवर आले झाले ते तलवारीने केले होते पण आताचा जो हल्ला आहे तो पेनाने आणि प्रेमाने होणार आहे कुठेतरी पत्रकार परवा म्हटले की सदाशिवराव भाऊना जे पालिपतला गेले तेव्हा खूप अडचणी निर्माण झाल्या आणि त्यांनी दिल्लीचं तत्व तोडलं तो की फोडलं असं म्हणत तर त्या लेखकाने असं म्हटलं की त्यांनी दिल्लीचं तत्व फोडण्यासाठी नसतं तर राखण्यासाठी असतं बसण्यासाठी असतं हे जर आपल्याला कळलं तर दिल्ली आता मराठी माणसाला ताबीज करण्यासाठी दूर नाही यापूर्वी केली नाही असं नाही पानिपतच्या युद्धानंतर दिल्ली जिंकली मराठी त्यावेळी शिंदे आणि ओळकरांची नावं घेतली जातात शिंदे आणि फडणवीसांचे नाव घेतलं जातं त्या मी नवीन नवीन जुन्या बोलतोय त्याही वेळी शिंदे कुमो पुरवायचे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आदरणीय राजसाहेब थरले मला असं वाटतं की त्यांची भाषण त्यांची भाषा जर प्रारंभापासून पाहिली तर महाराष्ट्र नीट असला पाहिजे भावना आहेच पण महाराष्ट्राचा जो अधिकार आहे देशावर राज्य करण्याचा या देशाला दिशा देण्याचं जर काम केलं तर आपणही मोडता कामाने महाराष्ट्रही पुढे गेला पाहिजे आणि देशाचाही गौरव वाढला पाहिजे ही भावना घेऊन आज इथे आले तर भावना खूप आहेत म्हणजे एक फोटो मला कुठेतरी सकाळी पाठवला पु ल देशपांडेंच्या घरी बाळासाहेब गेले होते खूप गाजलेलं मुंबईचं मला वाटतं वसंत बापट त्यावेळी अध्यक्ष होते आणि एखादा संमेलनाध्यक्ष यांचा जेव्हा वाद झाला तेव्हा पुलांच्याकडे नेणारे बाळासाहेबांना राजसाहेब होते या समाजामध्ये साहित्यिकांची कवींची लेखकांचा सन्मान झाला पाहिजे अशी भावना व्यक्त करताना मी शब्द चुकणार नाही तरी बोलतो की परवा पंतप्रधानांनी काही लोक यांना बोलवलं होतं आणि सगळे लोक फोन करत होते की पंतप्रधान येत आहेत साहित्यिकाने आलं पाहिजे तर ते पन्नास टक्के लोक गेलेच नाही तर पुण्याच्या लोकांना नाही म्हणण्याची खूप असं नाही म्हटलं की भारी वाटतं आज तिथे जे नाही गेले तेही उपस्थित आहे सर होते लक्ष्मीकांत देशमुख सर त्या दिवशी होते सबनी सर आहेत प्रकाश पागे सरांचं म्हणजे नाव सर्वांना माहीत आहे <प्थाँगा> या देशाला मनेरगा यांनी दिलं रोजगार आम्ही त्यांनी सुरू केली तर विस पागे सरांचं मुलगा म्हणजे प्रकाश पागे मुंबईत असतात ते रामदास कुठेबद्दल काय बोलाव संजय सोनवणी आहेत की ज्यांनी भाषेच्या इतिहास म्हणाले एका पात्र या लढाई चालू होती तेव्हा नितीन जोशी सर म्हटले की आम्ही एक लाख पत्र लिहिली सर बरोबर आहे पण आपली साहित्यिकाने लिहिलेली एक लाख पत्र आणि साहेबांनी लिहिलेले एक पत्र आहेत फरक आहे शेवटी त्या एक लाखाला जर एक आपण होतो एक मराठा लाख मराठा तसं एक पत्र जर वरून गेलं किंवा जर भावना व्यक्त झाली तर त्याचा नक्की परिणाम होतो हे आपण पाहिलं आज वेळ कमी आहे सर्वांचा उल्लेख विनोद कुलकर्णी आहेत शैलेश पगरी आहेत आणि मी इतकं सांगतो की राज ठाकरे कुठल्या पक्षाचे आहेत त्यांची भूमिका काय आहे याच्यापेक्षा एक आपला माणूस अशी भावना मराठी माणसाला घेऊन वाटत असते महाराष्ट्रासाठी भाषेसाठी अस्मितेसाठी जेव्हा जेव्हा प्रसंग येतो तेव्हा तेव्हा ते, ते, ते सर्वात पुढोब असतात असतात आणि दिल्लीचं संमेलन रासाहेब ताल कटो स्टेडियम जे आहे ते दिल्ली जिंकण्यापूर्वी शिंदेचा तळ जिथं होता त्याच ठिकाणी हे तालकटोराला हे संमेलन होते आजपर्यंत आपण संमेलन आलेलं नाही माहीत आहे पण यावेळी महामंडळाने आम्ही आम्हालाही असं वाटतं की आपण यावं या सर्व प्रक्रियेत आपलाही सहभाग असावा दिशा यात द्यावी आणि मी वेळ खूप घेतला पण बाकी आज खूप ठेवलेली वेळ आपल्या हे आहे मी मनापासून आपले आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र सरहद संस्थेतर्फे बोधचिन्ह स्पर्धा आयोजित केली होती त्यामध्ये शंभरहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते मंथन स्कूल ऑफ आर्ट्स आर्ट्सचे संचालक प्रसाद गवळी यांनी तयार केलेल्या बोधचिन्हाची निवड आदरणीय राज ठाकरे सर्वांनी केली आहे तर बोधचिन्हाचे अनावरण आदरणीय राज ठाकरे साहेब आणि व्यासपीठावरील मान्यवरांनी करावे ही विनंती अशी विनंती करते की त्यांनी आपले भाषण सादर करत आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या सर्व साहित्यप्रेमी बांधवांना बघितलं माझ्या आयुष्यातलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार आहे <laughs> साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं नसतं त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असत पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोच तो काय ते सगळं सांगतात की महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचं वेगळेपण काय आहे आणि ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय आज संजय नाहल यांनी मला इथे येण्याची गळ घातली मला खरं तर कळत की अशा ठिकाणी आमची काय गरज असते आपली साहित्य मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल मदत लागेल त्याला आम्ही आहोतच मी हे माझ्या वतीने नक्की सांगू शकतो पण म्हणजे आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवावं बोलायला बोलू नाही पण महाराष्ट्रातले साहित्य मी गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कमी पाहत आलो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणकावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक किंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतय आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं नेहमी परवा दिवशीच एक महाराष्ट्राची करत सर्कस झाली कोणी विदूषकी चाळी करत कोणी मंत्रालयात जाळ्यावरती उड्या मारतय तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरून उड्या मारायला लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही धर्बंध नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे जे अधिकार त्या अधिकार वाणीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललो मी आजपर्यंत सांगतो मी आजपर्यंत जेवढी भाषण दिली आहेत मुलाखती दिली आहेत काय जे काय बोलायचं ह्याच्यावरती त्या गोष्टी येतात मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्यापणा लोक काय म्हणतात मी कधी वाचायला जात नाही त्या भारखेड जात नाही मी बोलून झालंय ना विषय संपला आणि मी काय आहे गोष्टींच क्लॅरिफिकेशन द्यायला जाते फार छान अब्राहम लिंकन यांचं एक वाक्य फार छान वाचलं होत आणि लिंकन असं म्हणाले होते की कधीही क्लॅरिफिकेशन द्यायला जाऊ नका <coughs> कारण जे लोक तुमच्यावरती प्रेम करतात ते क्लॅरिफिकेशन मागत नाही आणि जे तुम्हाला हेट करतात जे तुम्हाला दुस्वास करतात ते क्लॅरिफिकेशन ऐकत नाही क्लॅरिफिकेशन द्यायला जाता कशाला मला असं वाटतं साहित्यिकांनी ती भूमिका आताचा महाराष्ट्र पाहता मला असं वाटतं ज्या प्रकारे आपण डेली म्हणत आलो की महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राची राजकीय भाषा इतकी खालच्या थराला गेलेली आहे इतक्या खालच्या थराला जाऊन लोक बोलतायत आणि यांना समजवणार कोणी नाही ज्या महाराष्ट्रातले ज्याला बुजुर्ग म्हणावं तेच त्यांच्या आरे लागलेले आहेत याहून अजून पुढे काय बोलायचं आणि मला असं वाटतं ही जबाबदारी साहित्यिकांनी हातामध्ये घेणं गरजेचं आहे साहित्य संमेलन होत राहतील पुस्तकं येत राहतील आम्ही वाचत राहू पुढे जात राहू पण ज्याला आपण अशा प्रकारची एक सामाजिक चळवळ ही साहित्यिकांनी उभी करणं मला खूप महत्वाचं वाटतं गरजेचं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये काय झालंय आता की ज्या प्रकारची भाषा राजकारणामध्ये येत चाललेली आहे भविष्यातली जी लहान लहान मुलं जी आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांना वाटते हे राजकारण ही भाषा म्हणजे राजकारण आणि आता काय झालंय की ह्या सगळ्याच्या हे सगळे चॅनलवाले खर तर महाराष्ट्राचं अदपत होण्याचं सगळ्यात मोठ जर काही श्रेय कोणाला जात असेल तर ह्या लोकांना जात कारण जे लोक वाटेल बोलता ते बोलतात ते हे लोक दाखवतात ह्यानी ज्या दिवशी दाखवायचं बंद करतील त्या दिवशी सगळं बंद होईल पण मला असं वाटतं की या राजकारणाला कुठेतरी एक चार खडे बोल सुनावण्याचं काम साहित्यिकांनी भविष्यामध्ये करावं साहित्य संमेलन होत राहतील ह्या चळवळी होत राहतील त्यासाठी आम्ही आम्ही काय करायचंय एवढं फक्त तुम्ही सांगायचं असतं आणि आम्ही ते फक्त करायचं असतं आज मला या कार्यक्रमाला इथे बोलवलं माझ्या मला बोधचिन्हाचं निवड करायला सांगितली मी बाकीची जी बोधचिन्ह ज्यांची आली होती त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो त्याला वाईट वाटू नये कारण आजकाल मी घो हो। त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं प्रत्येक म्हणून मला असं वाटलं की एक राजमुद्रा आणि महाराष्ट्राचं पेन ही गोष्ट त्याच्यामध्ये यावी असं मला त्या बोधुचिन्हांना वाटलं आणि ती बोधुचिन्ह आज आपल्यासमोर इथे सर्वांच्या साक्षीने प्रकाशित झालं मी संजय नाहान यांना खास करून मी त्यांना धन्यवाद देईन त्यांचं माझ्या वडिलांवरती प्रचंड प्रेम आणि बहुदा त्याच्यामुळे माझ्यावर असेल <laughs> पण संजय आपण एखाद्या एखाद्या गोष्टीची चळवळ उभी राहते ही चळवळ नुसतीच उभी राहत नाही माणूस चळवळ लागतो तसा संजय नहार हा स्वतः माणूस चळवळी आहे आणि त्याच्यातनं आज त्याची एक मोठी संस्था आज पासून अनेक ठिकाणी काम करत आहेत मी संजय यांना आपण खूप मनपूर्वक धन्यवाद देईन त्याचे आभार मानेन की मला त्यांनी आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणून ऐतिहासिक वास्तूमध्ये मला या सगळ्या मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो सर्व साहित्यिकांनी मला इथे हसून स्वागत केलं त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचे मी आभार मानतो आमच्याकडनं फार त्रास होणार नाही भविष्यामध्ये यायची तुम्हाला माझ्याकडनं खात्री असं आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय